हाय फ्रेंड्स, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं Pooja Walhekarvlog चॅनलमध्ये. तर काल तुम्ही बघितलंच की आईकडून पितरांसाठी गेले होते आईकडे आणि देवांचा बड्डे पण तुम्ही बघितला. आणि आता आलेले आहे आईकडून जस्ट म्हणजे 3:30च्या दरम्यान पोहोचले इकडे. आणि लगेच टिफिन होते ना, टिफिन होते संध्याकाळी, तर लगेच टिफिनच्या स्वयंपाकाला लागलेला आहे. तर 4 टिफिनची ऑर्डर आहे. तर टिफिनमध्ये आज देणार आहे भरवा भेंडी, कारण की अशी भेंडी शक्यतो सगळेच देतात, पण म्हटलं आज भरलेली भेंडी देऊ. आणि आळूच्या वड्या देणार आहेत. तर आळूच्या वड्या मी कुकरमध्ये लावून ठेवलेल्या आहे. मी नेहमी कुकरमध्येच आळूच्या वड्या लावते. आणि इथे भेंडीसाठी भेंडी कट करून घेते. अजून भेंडीचा मसाला तयार करायचा आहे. कसं आहे म्हटलं, वाटलं तर सुट्टी द्यावं, परंतु म्हटलं ठीक आहे जाऊ, जवळचाच प्रवास आहे, एवढं काय नाही म्हणून होऊन जाईन स्वयंपाक. तर आले, तयारीला लागले. पहिले सगळ्यात म्हणजे बॅग अनपॅक केली, कारण की बाळाचे जे कपडे होते पहिले ते काढून ठेवले, कारण की त्याला गरजेचे पॅन्ट वगैरे भरपूर लागतात पावसाळ्यामध्ये. आले ते पहिले काम करून घेतलं आणि आता ही सुरुवात झालेली आहे म्हटलं. आणि वाजलेले आहेत आता 5:30 वाजलेले आहे. म्हटलं लवकर स्वयंपाक करा आणि थोडासा आराम पण होईल, कारण की आता तर असं झाले की एक पण संडे असा रिलॅक्स नसतो, प्रत्येक संडे बिझी जात असतो कामांमध्ये. तर आता स्वयंपाक करून घेते पटापट. मनस्वी आणि तिचा फ्रेंड आलेला आहे म्हणून ते छान खेळत आहे, दाखवते तुम्हाला. आणि देवांश पण खूप छान खेळतो.
तर या ठिकाणी दोघांचं खेळायचं काम चालू आहे. मनस्वी मनस्वी फ्रेंड इथे खेळतोय आणि देवांश बघा इकडे बाहेर येऊन काय करतो एकटाच. दादू, तू काय करतो बेटा इकडे? तू नाही खेळत यांच्या बरोबर? नाही? रुसला रुसला रुसला, तिकडे चालला तू? नाही, बाहेर आहे तिकडे बेटा, यू टर्न घे. चला, त्याचं खेळायचं काम चाललेलं आहे आणि इकडे हे दोघं इकडे खेळत आहेत. या ठिकाणी आळूच्या वड्या कट करून ठेवलेल्या आहे आणि ह्याच्या आळूच्या वड्या आहेत ह्या फक्त टिफिनसाठीच बनतील एवढ्या आहेत त्या. बाकी आम्ही खाऊन घेतलेल्या आहे, त्याच्यामुळे आम्ही काही अपेक्षित करत नाही की ते आम्हाला देखील राहतील म्हणून.
तर इकडे भेंडीसाठी मसाल्यासाठी मी शेंगदाणे आणि यामध्ये थोडे तीळ दळलेले आहे. तीळ आणि तीळ भाजून तीळ दळले, छान टेस्ट येते आणि बऱ्यापैकी मसाला पण छान लागतो याचा. तर अशा पद्धतीने शेंगदाण्याचं कूट करून ठेवलेलं आहे आणि आळूच्या वड्या इकडे कट करून ठेवलेल्या आहे टिफिनसाठी. तर आता ह्या आळूच्या वड्या मी फक्त फ्राय करून घेणार आहे. तर चला आता सुरुवात करते. तर फ्रेंड्स, आता आळूच्या वड्या फ्राय झालेल्या आहे आता भाजीची तयारी करून घेते, कारण की वेळ पण होत चाललेला आहे. बाळ सांभाळता सांभाळता सगळ्या गोष्टी मॅनेज करता करता वेळच होऊन जातो कसा पण. तर आता आळूच्या वड्या फ्राय झालेल्या आहेत, तर भेंडीची भाजीची आता तयारी करून घेते. ऑलरेडी भेंडी कट करून ठेवली, मसाल्याची फक्त तयारी करते. आणि भरवा भेंडी म्हटलं तर एक एक भेंडी भरता भरता बराचसा वेळ निघून जातो. तर आता सुरुवात करते आणि मनस्वीच्या पप्पांना पण थोडं मदत करायला सांगते,
मला देखील मदत करावंच लागणार, नाही तर ते लवकर होणारच नाही आहे.
कारण की मी ऑलरेडी खूप थकून आले, कारण की सकाळी पितरांचा स्वयंपाक करून वगैरे सगळ्या गोष्टी मॅनेज करून थकून गेले. आता मग त्यांची थोडी मदत घेते. तर भेंडीच्या मसाल्यासाठी मी आपला घरगुती काळा मसाला, लाल तिखट, मीठ, हळद असं टाकून घेतलेलं आहे. आणि हे थोडंसं पाणी टाकून घट्टसर असं भिजून घ्यायचं, जेणेकरून भेंडीमध्ये आपल्याला भरता येईल. ते सुकं ठेवलं तर भेंडीमध्ये आपल्याला भरता येणार नाही. मी जास्त भांडे भरायला नको म्हणून यामध्येच ॲडजस्ट केलेलं आहे. तुम्हाला पाहिजे तर तुम्ही वेगळं भांडं पण घेऊ शकता.
या ठिकाणी मनस्वीने इकडे बाल आणून दिलेलं आहे, तिचं खेळणं झालेलं आहे आता. आणि इकडे पूजा मस्तपैकी भेंडीमध्ये मसाला भरते.
कारण की मनस्वीच्या पप्पांना आता मदत नाहीच करता ना, कारण की बाळ खूप चिडचिड करते. आणि असं होतं की इतर दिवशी सगळं मॅनेज होऊन जातं, संडेलाच काय गोष्टी असतात तर त्या मॅनेज होता होता सुद्धा होत नाही, कारण की त्यांना सुट्टी असते. आणि बाळाला असं वाटतं की मी फक्त पप्पांसोबतच खेळलं पाहिजे जास्त, आणि जास्त अंगावर त्यांच्याच असतो तो. तर आता म्हटलं ठीक आहे चला, आता मीच पटापट आवरून घेते आणि व्यवस्थित स्वयंपाक करून घेते.
दादूचा मूड चांगला झाल्यानंतर दादू दीदीबरोबर खेळेल, पण तोपर्यंत मला तिला घेऊन राहावं लागणार आहे. आणि नंतर मी लगेच पूजाला मदत करणार आहे या ठिकाणी.
आणि इतर दिवशी काय होतं, ते नसतात तरी आम्ही सगळे कामं मॅनेज करून घेतो. टिफिन सगळं आमचं ऑलरेडी तयार असतं, परंतु ते असल्यानंतर गडबड होऊन जाते आणि बाळ मोबाईल ओढतोय.
दादू नको नको बेटा, मोबाईल नको उडू ना.
बाळाला हातात मोबाईल असला का तो ओढण्याचं काम करत असतो.
त्याला मस्त दिसतंय ना इकडनं की अरे हा व्हिडिओ काढताय.
हा, त्यामध्ये मी दिसते म्हणून तो मोबाईल ओढण्याचं काम करतोय. तर आता बाळाला झोपी लावायला सांगते यांना, बाकीचे काम मीच मॅनेज करते आता, नको मला तुमची मदत.
हे करतो ना, करतो ना, याला झोप लावतो फक्त झोपे.
तर फ्रेंड्स, मनस्वीचे पप्पा आलेले आहे मदतीला. फायनली बाळ खेळत आहे आता सध्या. तर आले मदतीला, त्यांना असं वाटतं की नंतर नको भांडणं व्हायला.
भांडण होते त्यापेक्षा मदत केलेली कधी पण चांगली.
आणि मी जास्त भांडखोर नाही, आमच्यामध्ये हेच जास्त भांडतात, कारण की यांना ना खूप भांडायची सवय, मला नाही भांडायची सवय.
आमचं भांडणं काही जास्त होत नाही, पण कधी कधी होतात देखील आणि हे चालूच असतं. एवढं काही टेन्शन घ्यायचं काम नसतं कोणाला.
आतीटाची ते नाही, कोणाला कशाला टेन्शन घेणार आपल्या दोघांमध्ये, कोण कशाला टेन्शन घे.
म्हणजे कोणाला म्हणजे तरी आता समजून येतं, मी तुझ्यासाठी बोलतोय आणि तू माझ्यासाठी बोलते.
तर आमचे भांडणं जास्त होत नाही, कारण की मी कधी गोष्टी काही उकरून काढत नाही ना, म्हणून भांडणं होते नाही, बस बाकी काही नाही. <laughs> बाईक घरातली बाई समजदार असली तर कधीच नवरा बायकोमध्ये भांडणं होत नाही. आणि याला एक व्यक्ती नक्की रिप्लाय करणार, कमेंट करणार, ती व्यक्ती स्पेशल व्यक्ती आहे, ती कमेंट नक्की करणार आणि कॉल पण येणार त्या व्यक्तीचा, बरोबर ना?
हो.
कोण आहे तुम्हाला कळलं ना?
नाही, मला नाही कळालं.
त्या व्यक्तीचं कमेंट येऊ नाही तर नाही येऊ, पण हा लॉग बघितल्यानंतर कॉल तर नक्कीच येणार. तर चला आता पटापट काम उरकून घेतो.
या ठिकाणी सर्व भेंडी भरून झालेली आहे, मसाला भरलेला आहे. ती ही सगळी मदत आणि सगळं काम मी केलेलं आहे स्वतः, बरोबर ना का?
हां हां ठीक आहे.
हा ठीक नाही आहे, मी स्वतः मदत केलेली आहे.
<laughs> तर आता भेंडी सगळं मसाला भरून झालेला आहे. इकडं आडूच्या वडा इकडे काढून ठेवलेला आहे, कारण की त्याच कढईत जास्त भांडे न भरवता त्याच कढईत भेंडी फ्राय करून घेणार आहे. तर आता भेंडी फ्राय करण्यासाठी कढई ठेवली आणि बाळ तर आमचं बाळ झोपतं, त्याला लवकर येत नाही, पण मध्ये मध्ये खुदखुद खुदखुद चालूच असते त्याची, कारण खूप असं खेळकर झालेला आहे आता. तर चला आता मी सुरुवात करते, भेंडी फ्राय करून घेते. ती रेसिपी म्हणून एक लॉग म्हणून शूट होते. रेसिपी तर सगळेजण भरवा भेंडी तर करतच असतात.
या ठिकाणी 4 असे डबे भरून झालेले आहेत. भेंडीची भाजी पण थोडी उरलेली आहे आणि आळूचवड्या सगळ्या दिलेल्या आहेत टिफिनमध्ये. तर फ्रेंड, अशा पद्धतीने सगळे टिफिन बनवून झालेले आहेत, तयार आहेत. तर फ्रेंड्स, आजचा व्लॉग तुम्हाला कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. बाय.